आईची किंमत कधी कळते?
वेगवेगळ्या वेळेला आणि वेगवेगळ्या टप्प्यांना आपल्या आयुष्याच्या आईची खरी किंमत कळते. म्हणजे एक नक्कीच स्वतःचं आयुष्य जर मी पाहिलं वळून तर कॉलेजचं वय जेव्हा असतं किंवा त्याच्यानंतर सुद्धा नोकरी वगैरे हे जेव्हा सुरुवातीचे जो काळ असतो तेव्हा मला वाटतं की ते नातं तर असतंच, म्हणजे ते कुठे जात नाही, पण तरी ते जे काय एक शेअरिंग असतं किंवा एक आपल्याला धन्यवादाची जी वृत्ती असते आई बाब बाबतीत ती तितकीशी त्यावेळेला झालेली नसते.
हां. हं.
पण नंतर आयुष्यात म्हणजे मी तर माझ्या लग्नानंतर, माझ्या मुलांचा जन्म झाला त्याच्यानंतर आणि जसजसं वय वाढत गेलं तसतसं म्हणजे जास्त आणि जास्त ते अगदी प्रकर्षाने जाणवतं की बापरे, आपल्या आयुष्यात आईचा किती मोठा हात आहे आणि किती मोठा वाटा आहे.
हं. हं. जाणवतं. तुमच्या मुलांच्या बाबतीत ते जाणवतं त्यांना ते अ, ते रिअलायझेशन एका वयानंतर असतं ते त्या पद्धतीत?
मला वाटतं आता व्हायला लागलंय त्यांना. म्हणजे आधी कसं लहानपणी तर म्हणजे त्यांचा तो अधिकारच असतो ना, लहानपणी त्यांना काही तसं विचार करण्याची सुरुवात झालेली नसते की आपल्या आयुष्यात कोणाचं स्थान महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्यासाठी ते स्वतः महत्त्वाचे असतात.
हं. नसते. हं.
ती फेज सगळ्यांची तशीच असते बालपणाची.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही मित्रमैत्रिणींना डिस्कवर करत असता, बाहेरचं जग म्हणजे जरा घरातून बाहेर पडणं हे सुरू होतं आणि त्यामुळे त्या काळात सुद्धा ते असं वाटत नाही की अरे बापले आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी किती केलंय, असं नाही.
हं. बरोबर. हं.
पण मला आता माझा मोठा मुलगा तेवीस वर्षाचा आहे, धाकटा आता एकवीसचा होईल, तर त्यांना आता जरा वाटायला लागलाय की आपण जरा भाग्यशालीच आहोत, आपल्याला काय मस्त आई बाबा मिळाले.
हां.
तर मला वाटतं ती फेज आम्ही खूप एन्जॉय करतोय राणाजी आणि मी.